नमस्कार अ, सर्व प्रेक्षकांना राम गायकवाडचा नमस्कार. अ, मी Ram Gaikwad. आज अ, आपण अशा एका ग्रेट पर्सनॅलिटीशी गप्पा मारणार आहोत ज्यांचा मार्केटचा एक्सपिरियन्स ऑलमोस्ट थर्टी इयर्सचा आहे. आर जी एफ एसची सुरुवात होऊनही आज बावीस वर्ष झाले आणि बावीस वर्षात आज आर जी एफ एस जवळपास साडेचारशे कोटी रुपयाच्या ॲसेट मॅनेज करतं. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व आर जी एफ एसच्या क्लायंटचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि आज ज्या ग्रेट पर्सनॅलिटी शी आपण गप्पा मारणार आहोत त्यांचा एक्सपिरियन्स मोर दॅन थर्टी इयर्सचा आहे आणि आज ते जवळपास साडेतीन लाख कोटींच्या म्युच्युअल फंडच्या मालमत्ता व्यवस्थापन बघतात. आणि ही ग्रेट पर्सनॅलिटी म्हणजे श्री अ, Mahesh Patil सर, जे आज आदित्य बिर्ला म्युच्युअल फंडचे सी आय ओ म्हणजे चीफ इन्व्हेस्टमेंट ऑफिसर म्हणून गेली वीस वर्षापासून अ, काम करतायत. आणि ते आणि त्यांची टीम जो बिर्लाचा ग्रोथ रेट जो आहे त्यामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट फंड मॅनेजमेंट रिटर्न याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगली आहे. तर अ, नमस्कार सर.
नमस्कार रामजी.
हं.
हां,
अ, एक बेसिक जे नॉर्मल लोकांना किंवा गुंतवणूकदारांना प्रश्न पडतात त्याबद्दल एक सहज साध्य अ, अशी गप्पा किंवा चर्चासत्रातून आपल्याकडून मूल्यवान मार्गदर्शन मिळेल अशी एक अपेक्षा आणि मी म्हणजे माझ्या वतीने तुमच्या वतीने असं एक श्वास शाश्वत करेन सर्व इन्व्हेस्टरला की काहीतरी मूल्यवान माहिती आज मिळेल सगळ्यांना. तर बेसिकली पहिला अ, म्हणजे की आपण एक ॲनालिस्टपासून सुरुवात केली, मग फंड मॅनेजर, मग आज सी आय ओ. तर एक कुठलाही पोर्टफोलिओ जो फंड मॅनेजर किंवा सी आय ओ म्हणून बनवला जातो इन्व्हेस्टरसाठी चांगल्या क्वालिटीचा पोर्टफोलिओ, तर त्या पोर्टफोलिओमध्ये क्रिएट करताना एक ॲनालिस्ट, फंड मॅनेजर आणि सी आय ओ यांचा जनरली स्टॉक सिलेक्शन आणि सेक्टर सिलेक्शनमध्ये रोल काय असतो किंवा प्रोसेस काय असते?
या, इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे because हे आमचं डे टू डे काम आहे, राईट? ओके, इतक्या वर्षापासून आम्ही करत आलो की पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन मॅनेज करायचं. तर ह्याच्यामध्ये सगळ्यांचा रोल इम्पॉर्टंट आहे, राईट? एक ॲनालिस्टचा रोल इम्पॉर्टंट आहे, एक फंड मॅनेजरचा रोल इम्पॉर्टंट आहे आणि एक ओव्हरऑल ब्रॉडर गायडन्स सी आयचा म्हणून आहे. तर इनिशियली जेव्हा आम्ही पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट करतो, जेव्हा तुम्ही फंडमध्ये बघतात, राईट, एक पोर्टफोलिओ बघता, राईट, कुठल्या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केला असेल तो ऑलरेडी एक पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट असतो. ते पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शनमध्ये दोन तीन गोष्टी आम्ही करतो. पहिल्यांदा एक तर की ते फंडचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, राईट? म्हणजे त्या फंडचं मॅन्डेट काय आहे की कुठे त्यांनी इन्व्हेस्ट केलं पाहिजे. लाईक फॉर एक्झाम्पल, जर लार्ज कॅप फंड आहे तर त्याची investment eighty percent large cap कंपनीजमध्ये पाहिजे, म्हणजे जे टॉप हंड्रेड कंपनीज आहेत तिकडे त्याची इन्व्हेस्टमेंट पाहिजे. सो त्याप्रमाणे आम्ही डिसाईड करतो की जे इन्व्हेस्टमेंट युनिवर्स आहे कुठल्या कंपनीजमध्ये, राईट, तो फंड इन्व्हेस्ट करू शकतो, राईट? त्याच्या बाहेर गेला नाही पाहिजे. तर ते एक पहिलं असतं. दुसरं आम्ही एक बघतो की एक टॉप डाऊन कॉल, राईट, एक की कुठले सेक्टर्स जे आहेत त्यांचा आउटलुक चांगला आहे आणि कुठले सेक्टर्स पुढच्या काही वर्षामध्ये इकडनं मार्केटपेक्षा जास्त रिटर्न आपल्याला देऊ शकतात, जिकडे आपलं व्ह्यू पॉझिटिव्ह आहे. त्याच्यासाठी मी अनालिसिस करतो की बघतो की सेक्टर्सची ग्रोथ काय आहे, काय त्याच्यामध्ये व्हॅल्युएशन्स आहे, आणि एक कॉल घेतो की आपल्या कुठल्या सेक्टर्समध्ये, राईट, बेंचमार्क. आणि मुख्य म्हणजे पहिला आमचा बेंचमार्क असतो प्रत्येक फंडचा, तो बघून, कारण आमचा ऑब्जेक्टिव्ह जो असतो फंडचा, फायनली फंड मॅनेजर असतो की बेंचमार्कला कसं आपण बीट करू शकतो, म्हणजे बेंचमार्कपेक्षा आपण कसे थोडे जास्त रिटर्न्स देऊ शकतो.
जनरेट करू.
त्यामुळे पहिला बेंचमार्क बघून बेंचमार्कमध्ये काय वेट आहे त्या सेक्टरचं, like for example I T sector समजा असेल, राईट, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, त्याचं बेंचमार्कमध्ये वेट समजा दहा टक्के आहे, दहा पर्सेंट आहे, आणि आमचा जर व्ह्यू त्या सेक्टरवरती समजा पॉझिटिव्ह असेल तर आम्ही पोर्टफोलिओमध्ये त्या सेक्टरमध्ये दहा पर्सेंटपेक्षा जास्ती वेटेज देऊ. आणि मग नंतर आम्ही बघतो की कुठले स्टॉक्स त्या सेक्टरमध्ये घेतले पाहिजेत. तिकडे मग ॲनालिस्टचा रोल इम्पॉर्टंट येतो की ॲनालिस्ट आमचे जे आहेत ते रिसर्च करत असतात, प्रत्येक सेक्टरचे स्पेशलिस्ट आहेत ते लोक, आणि त्यांचे काही की स्टॉक कॉल्स असतात की कुठले स्टॉक्स त्यांना आवडतात, राईट, कुठल्या स्टॉक्स त्यांच्या आता ह्या घडीला त्यांना वाटते की ह्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात, राईट, त्याच्यामध्ये त्यांचे बाय कॉल आहेत. सो ते आम्ही बघतो, राईट, फंड मॅनेजर बघतो आणि त्याच्यामधनं एक सिलेक्शन करून ओके पोर्टफोलिओ सिलेक्ट करतात की जे ॲनालिस्टचं पण जिकडे कन्व्हिक्शन आहे की हे कंपनीज इकडे आपल्याला चांगले रिटर्न सेक्टरपेक्षा देऊ शकतात, आणि तिकडे ते ॲनालिस्ट बघतात की ह्या कंपनीची ग्रोथ कशी आहे, राईट, त्या सेक्टरच्यापेक्षा जास्ती ग्रो करू शकतात की नाही, राईट, because finally आपल्याला बघायचं आहे की जी कंपनी त्या सेक्टरमध्ये सर्वात जास्ती चांगली परफॉर्म करू शकेल आणि त्यांच्यामध्ये परत जे रिटर्न्स आहेत, राईट, प्रॉफिटेबिलिटी आहे, जे प्रॉफिटचे रिटर्न्स ते सर्वसाधारणपणे चांगले आहेत की नाहीत, म्हणजे आपण रिटर्न ऑन कॅपिटल म्हणतो, आणि ते बघून ओके ते स्टॉक आणि ऑब्व्हियसली की मॅनेजमेंट पण, राईट, आम्ही बराच एम्फसिस देतो की मॅनेजमेंट क्वालिटी कशी आहे, because finally जे कंपनीला जे ड्राईव्ह करतायत, जे प्रमोटर आहेत किंवा जे मॅ that is the most important की जे एन्श्युअर करतील की जरी कंपनी सायकलमधनं गेली तरी पण ते आपल्याला बरोबर नॅव्हिगेट करतील, आणखीन कंपनीचं जे आहे परफॉर्मन्स तो चांगला ठेवतील. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अँगलनी बघतो की जी जी स्टॉक आम्हाला वाटते की जिकडे रिटर्न आपल्याला नेक्स्ट तीन चार वर्षामध्ये, तीन पाच वर्षा चार पाच वर्षामध्ये डबल होऊ शकतो, तो असे आम्ही स्टॉक सिलेक्ट करतो आणि कोर पोर्टफोलिओ बनवतो, राईट. आणि कधी कधी एक टॅक्टिकल पोर्टफोलिओ असतो की शॉर्ट टर्मसाठी पण कधी कधी वाटतं काही काही कंपनीज जे लॉंग टर्मसाठी बनवलेत, राईट, ह्या प्रोसेसनी, पण काही काही सेक्टरमध्ये आता थोडा आउटलुक चांगला आहे, राईट, तर आपल्याला तो जर त्याचा बेनिफिट जर घ्यायचा असेल, एक टॅक्टिकल पोर्टफोलिओ असतो नंबर ट्वेंटी पर्सेंट, जिकडे शॉर्ट टर्म लाईक वन इयरचा व्ह्यू घेऊन आपण पण ॲलोकेशन करतो. तशा दृष्टिकोनात मी पोर्टफोलिओ क्रिएट करतो. आणि एक आमचं एक फ्रेमवर्क आहे, एक रिस्क फ्रेमवर्क म्हणतो आम्ही, राईट, की आपण जेव्हा पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट करतो की आपण एक्सेसिव्ह रिस्क तिकडे घेत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे की मार्केटमध्ये जेव्हा व्होलॅटिलिटी येते तेव्हा जर रिस्क जास्ती असेल तर आपल्याला त्याचा हां त्याचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट पण येऊ शकतो.
जास्त.
त्याच्यामुळे आमची एक रिस्क फ्रेमवर्क आहे की कुठल्या स्टॉकमध्ये किती वेटेज पाहिजे, राईट? त्याच्यावरती नाही गेलं पाहिजे. जरी तुम्हाला स्टॉक जरी आवडला जरी खूप, तरी पण त्याच्यावरती नाही गेलं पाहिजे. तर ते एक रिस्क फ्रेमवर्कच्या दृष्टिकोनात आम्ही मी एक आहे डिसाईड केलं आहे, ते आम्ही फॉलो करतो स्ट्रिक्टली, सेक्टर लेवलवरती पण आणि स्टॉक लेवलवरती पण. त्याच्यामुळे एक पोर्टफोलिओ एक वेल डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ राहतो की जो रिस्क पॅरामीटर्स पण फॉलो करतो आणखीन. आणि मग then regularly once portfolio एकदा कन्स्ट्रक्ट झालं की एक रेग्युलर मॉनिटरिंग असतं, रिव्ह्यू असतो, राईट, की हा पोर्टफोलिओ जो आहे तो बेंचमार्कला बीट करतो की नाही करतोय आणि त्याप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये मग करेक्टिव्ह ॲक्शन्स घेत राहतो.
ओके, म्हणजे बेसिकली एक अ, सामान्य इन्व्हेस्टर किंवा एक रिटेल इन्व्हेस्टर किंवा एज्युकेटेड इन्व्हेस्टर म्हणून एक प्रश्न पडतो की तुमचं जे डे टू डे काम आहे किंवा पंचवीस तीस लोक मिळून जे काम करता, तेवढं ना माझ्याकडे बुद्धी आहे ना ज्ञान आहे एक रिटेल इन्व्हेस्टर म्हणून. म्हणजे जसं मी गेल्या बावीस वर्षात खूप क्वचित एखादं बॅलन्स शीट वाचलं असेल, पण आजचा जो ट्रेंड आहे की एक जनरली स्टॉक किंवा शेअर बाय करताना कुठून तरी मार्केटमधून टीप येते, ती बाय केली जाते. आता आपण जी प्रोसेस सांगितली की स्टॉक सिलेक्शनची, की ॲनालिसिस, ॲनालिस्ट आणि हे ते तर नॉर्मली होत नाही. तर मग तो जो इश्यू आहे आता याच्यामध्ये ॲनालिस्ट आणि हे रोल, तर तो ग्रेट आहे आणि मला वाटतं की तो आपल्यासाठी एक इनडायरेक्टली हे आहे सजेशन की मी जर mutual fund थ्रू गेलो तर हे सगळे स्टॉक ॲनालिसिस किंवा सेक्टर ॲनालिसिस हे मला एक नॉमिनल एक्सपेन्सवर मिळतं. तर मला वाटतं की मी किंवा कोणीही नॉर्मल इन्व्हेस्टरनी हंड्रेड पर्सेंट रिलाय राहायला पाहिजे कुठल्याही म्युच्युअल फंडच्या प्रोसेसेस आणि ॲनालिस्टवर.
बरोबर बरोबर आहे. सो तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे की डायरेक्ट जे इन्व्हेस्टमेंट असतात तुम्हाला, सी, बऱ्याच मार्केट्समध्ये इन्व्हेस्टमेंट्स आहेत, राईट? तुम्ही जे कुठल्या टिपनी केलं इन्व्हेस्टमेंट ते शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला रिटर्न मिळतील, पण त्या journey is not over, right? तो स्टॉकवरती you to त्याच्याबरोबर तुम्ही फुल त्याचं सायकल ओके प्ले केलं पाहिजे, राईट? आणि नंतर काय, तुम्ही घेता स्टॉक पोर्टफोलिओ, पण तुम्हाला त्याच्या नंतर माहिती नाही की काय करायचं आहे, कधी तो विकला पाहिजे, राईट, किंवा ठेवला पाहिजे, राईट, सेलिंग वगैरे, तेव्हा तुम्हाला कोणी सांगायला येत नाही, राईट? सो ते एक मॉनिटरिंग म्हणतो आपण, राईट? कुठलीही गोष्ट घेतली, ओके, किती चांगली ते पण त्यामुळे तुम्हाला हां आणि मॉनिटर केली पाहिजे की ती अजून चांगली आहे की नाही.
कधी सोडता यायला पाहिजे.
तर ते जे आहे मेकॅनिझम ते म्युच्युअल फंडमध्ये आमची because research team असल्यामुळे टीम आम्ही कंटिन्युअसली मॉनिटर करत असतो, राईट? त्या कंपनीची एक हेल्थ बघतो की अजून चांगली आहे की नाही, मीटिंग करतो मॅनेजमेंट बरोबर आणि आम्ही मग पोर्टफोलिओ एक कंटिन्यू ॲक्टिव्हली जो मॅनेजमेंट करतो म्हणून ते प्रोसेस असल्यामुळे तुम्हाला जे पोर्टफोलिओ जो ॲक्टिव्हली मॅनेज केला पाहिजे, कुठल्या स्टॉकमध्ये कधी इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कधी त्याच्यामध्ये एक्झिट झालं पाहिजे, ती एक प्रोसेस फॉलो केल्यामुळे तुम्हाला एक चांगला त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स मिळू शकतो.
मिळू शकतो.
इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरचं काय असतं की कधी कधी तुम्हाला काही काही सेक्टरमध्ये तुम्हाला नॉलेज असू शकेल, तर तुम्हाला जर कुठल्या सेक्टरचं जर ज्ञान असेल आणि जर माहिती असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता, राईट?
ओके.
Because तुम्हाला फॉलो करता आला पाहिजे आणि थोडंफार बेसिक जे चेक्स आहे ते कंटिन्यूस तुम्हाला फॉलो केलं, पण तुम्हाला बँडविड्थ लिमिटेड तुमची आहे, राईट? तुम्ही किती वेळ देऊ शकता आणि कुठल्या किती स्टॉक्समध्ये ते करू शकतात, मग ते फक्त आपण गृहीत धरून तेवढंच फक्त आपण डायरेक्टली केलं पाहिजे.
येस.
बाकीचं आपल्याला मी म्हणेन की म्युच्युअल फंडच्या रूट थ्रू केलेलं आपलं योग्य राहील.
म्हणजे मी जनरली ॲज अ इन्व्हेस्टर कुठल्याही स्टॉक्सच्या किंवा सेक्टरच्या प्रेमात पडायला नाही पाहिजे आणि एका सर्टन लेवलला मला ते प्रेम संपून तो स्टॉक सोडता यायला हवा.
हां, राईट, ॲटलिस्ट सोडता यायला पाहिजे आणि आणि कंटिन्युअस मॉनिटर करता यायला पाहिजे ना की अजून ती इन्व्हेस्टमेंट आपल्याला जी आहे अजून चांगली आहे की नाही, बरोबर.
बरं, सेकंड एक की आजपर्यंत प्रत्येकाला वाटतं की mutual fund सगळ्यात जास्त रिस्की आहे किंवा स्टॉक मार्केट म्हणजे पैसे बुडतातच, एक जनरली परसेप्शन आहे अगोदरच्या जनरेशनमुळे किंवा हर्षद मेहता स्कॅम किंवा अदर स्कॅम, असे जे स्कॅम आजपर्यंत झाले किंवा बरेचसे क्रायसिस झाले, बरेचसे स्लो डाऊन आले गेल्या पंचवीस तीस वर्षात, तरीही मॅक्झिमम टाईम म्हणजे वीस ते चाळीस टक्के प्रत्येक वेळेस मार्केट करेक्ट झालं मोठ्या इव्हेंटच्या वेळेस. एवढं घडूनही असे बरेचसे फंड आहेत की ज्यांचे पंचवीस वर्षापासून ज्यांनी दहा हजार रुपये मंथली एस आय पी केले असतील त्यांचं आजचं व्हॅल्युएशन रफली तीन ते चार कोटी रुपये आहे. म्हणजे एवढे निगेटिव्ह इव्हेंट होऊनही ज्यांनी इन्व्हेस्टमेंट ठेवल्या, कमी लोक असतील पण त्यांचे आज तीन ते चार कोटी झाले. तर ह्या अशा निगेटिव्ह इव्हेंट्स किंवा घटनांकडे एक सामान्य गुंतवणूकदारांनी कसं पाहायला पाहिजे?
तर मी म्हणेन की मार्केटमध्ये चढ उतार, इक्विटी मार्केट बघाल तर चढ उतार ते येत राहतात, राईट? आणि कधी कधी मार्केट सेंटिमेंट निगेटिव्ह असतं, राईट? काहीतरी क्रायसिस होते तेव्हा मार्केटचं रिॲक्शन पण जोरदार असते. सी, मार्केट दोन्ही साईडला रिॲक्ट करते एक्सेसिव्ह, राईट? वरच्या साईडला पण कधी कधी जातं, ओके, ह्याच्यापेक्षा आणि खालती पण जातं कधी पण, इन्व्हेस्टर बिहेवियर सायकोलॉजी जी असते ती प्ले आउट करते. पण आपण बघितलं की जे इन्व्हेस्टर मार्केटमध्ये राहिलेत, मार्केट जरी खालती गेलं तरी काही वेळाने किंवा काही वर्षांनी परत वरती येतं, because जे काय फॅक्टर्स त्याला जे खालती करतात ते हळूहळू नॉर्मलाईज होतात, राईट? त्याच्यामुळे तुम्ही जर मार्केटमध्ये बघितलं, इन्व्हेस्ट केलं किंवा जरी तुम्ही मार्केटमध्ये प्रत्येक लेवलला इन्व्हेस्ट केलं, राईट, वरती पण केलं खालती पण केलं, तुमचा एक्सपिरियन्स चांगला होऊ शकतो. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा लोक इन्व्हेस्ट करतात मार्केटमध्ये डायरेक्टली करतात, काही स्टॉक्समध्ये करतात, तर स्टॉक्समध्ये रिस्क काय असते की कधी कधी काही काही स्टॉक्स मार्केट जेव्हा खालती जाते, परत वरती कधी येतच नाही. कारण की बऱ्याच स्पेशली जे स्मॉल कॅपमध्ये, मिड कॅपमध्ये ज्या कंपनी जास्ती एस्टॅब्लिश नाही आहेत, त्या कंपनी काही डिसिपरे पण होतात. त्यामुळे तुमचे लॉसेस जे असतात ते मार्केट खालती गेलं तर कधी वरती येतच नाही स्टॉक तो.
ते ह्यूज.
त्यामुळे तुम्हाला रिस्क जास्ती वाटते, राईट? लोक म्हणतात ना, काही काही लोकांनी मार्केटमध्ये पैसे गमावले वगैरे, because they invested into stocks जे परत कधी वरती आलेच नाही. पण ज्या ब्रॉडर मार्केट बघतो, ओव्हरऑल मार्केट नेहमी वरती येतं. तुम्ही बघा, निफ्टीचं बघा, राईट? फॉर एक्झाम्पल, इतके क्रायसिस आले, राईट? डॉट कॉम क्रायसिस आलं, नंतर ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस आलं, कोविड क्रायसिस आलं, मग मार्केट त्याच्यामध्ये ऑलमोस्ट लाईक पन्नास टक्के खालती गेलं. पण तिकडनं नेक्स्ट दोन वर्षामध्ये बघितलं तर मार्केट परत वरती बाउन्स बॅक झालं आहे. सो ते मार्केटची एक प्रकारची जी स्ट्रेंथ आहे, रेझिलियन्स आहे ना, ते अंडरस्टँड करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक स्टिक तुम्ही जेव्हा स्पेशली क्रायसिस टाईममध्ये तेव्हा पॅनिक नाही केलं पाहिजे, राईट? आणि तुम्ही त्याच्यामध्ये धरून धरलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही इन्व्हेस्ट तेवढंच करा की जेवढं तुम्ही लॉस बेअर करू शकता शॉर्ट टर्ममध्ये, राईट? तर तुम्ही जर जास्ती केलं, एक्सेसिव्ह केलं, तुमच्या कपॅसिटीपेक्षा केलं, तर मग काय होतं, पॅनिक करून लॉसमध्ये आपण ते काढतो और हे करतो, आपण जेव्हा विकतो आणि तो लॉस परमनंटली बुक होतो, बरोबर आहे? म्हणजे मार्केट रिकवर होतो परत आपल्याला फायदा मिळू शकत नाही.
म्हणजे जे म्हटलं जातं की रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग, म्हणजे ज्यावेळेस मार्केट डाऊन जाईल किंवा क्रायसिस येईल त्यावेळेस मी कंटिन्युअली लोअर प्राईजला युनिट्स ॲक्युमुलेट करायला पाहिजेत.
बरोबर आहे. या स्टेडीली एक एक सिस्टमॅटिक प्लॅन जर केलं तर तुम्हाला त्याचं बेनिफिट, तुम्हाला माहिती नाही की मार्केट पण कधी बॉटम आउट होईल, राईट? कुठे मार्केटचं बॉटम आहे ते कोणालाच माहिती नाही, सगळेजण म्हणतात, राईट? त्यामुळे ती प्रत्येक लेवलला जर मार्केटला इन्व्हेस्टमेंट केलं तर ऑटोमॅटिकली रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग होऊ शकतं.
ओके. तर नॉर्मली आज आपण हे न्यू फिनान्शियल एज्युकेशन आणि याच्यामुळे आज ॲसेट अलोकेशन किंवा आपण म्हणतो की सगळी अंडी एका बास्केटमध्ये नको ठेवायला, तर ॲक्च्युअली एक नॉर्मल लोकांचं एक सर्वसामान्य की ॲसेट अलोकेशन कसं असायला पाहिजे आणि लाँग टर्मला वेल्थ क्रिएट करताना वेल्थ क्रिएट करताना ॲसेट अलोकेशनचा रोल किंवा इम्पॉर्टन्स काय आहे?
तर तुम्ही बघाल, ॲसेट क्लास बघाल तुम्ही कुठले कुठले, राईट? एक इक्विटीज म्हणता तुम्ही, राईट? नंतर फिक्स्ड इन्कम म्हणतो आपण, राईट? म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट किंवा म्युच्युअल फंडमध्ये पण या फिक्स्ड इन्कम वगैरे आहे, राईट?
पोस्टल किंवा एफ डी.
नंतर गोल्ड, सिल्वर पण एक ॲसेट क्लास आहे, राईट? जे प्रेशियस मेटल्स म्हणतो आपण, राईट? नंतर आता रीट इन्व्हिट्स म्हणून पण आलेले आहेत, राईट? तसे मल्टिपल ॲसेट्स, कारण प्रत्येक ॲसेट क्लासचं एक रिस्क असतं आणि एक रिटर्न लॉंग टर्म असतं, राईट? आणि प्रत्येक ॲसेट क्लासचे रिटर्न्स एक एकाच टायमाला सगळे रिटर्न्स साथ देत नाही, राईट? कधी जेव्हा इक्विटीज वरती असेल तेव्हा प्रॉब्ली गोल्ड खालती असेल, राईट? तर त्याच्यामुळे काय होतं की आणि लॉंग टर्ममध्ये प्रत्येकाचे रिटर्न्स तुम्हाला मिळतील, राईट? तर तुम्ही जर ॲसेट अलोकेशन जर प्रॉपरली केलं तर काय असतं की जी मार्केटची व्होलॅटिलिटी, एका ॲसेट क्लासची व्होलॅटिलिटी, ती व्होलॅटिलिटी कमी होते. कारण काय काय एक ॲसेट क्लास जेव्हा खालती असेल तेव्हा दुसऱ्या ॲसेट क्लासमध्ये रिटर्न तुम्हाला पॉझिटिव्ह मिळू शकतात, राईट? आणि आपल्या रिस्कप्रमाणे जर आपल्याला पोर्टफोलिओ क्रिएट करायचं असेल तर आपल्याला एक प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन पाहिजे ॲसेट क्लास आपल्या रिस्क प्रोफाईलप्रमाणे. जो आपली जी व्होलॅटिलिटी आहे, ओव्हरऑल पोर्टफोलिओ रिटर्न जी आहे, ती व्होलॅटिलिटी आपल्याला रिस्कप्रमाणे आपल्याला ॲडजस्ट करता येईल. सो त्याच्यामुळे ॲसेट अलोकेशन खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जो मार्केटचा जे प्रत्येक ॲसेट क्लासची जी चढ उतार आहे त्याच्यावर थोडंसं आपल्याला कंट्रोल ओके मिळू शकतो. आणि आपलं जे लाँग टर्म ऑब्जेक्टिव्ह आहे, गोल आहे, तो आपल्याला जर मीट करायचा असेल तर आपल्याला प्रॉपर ॲसेट अलोकेशन करून जे रिबॅलन्सिंग पण करावं लागतं, राईट? कधी कधी काय होतं की एका ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला जे जास्ती रिटर्न मिळाले एकदम आणि ते रिटर्न्स तो तुम्हाला ॲसेट रिबॅलन्स ऑटोमॅटिकली आपण होतं. म्हणजे टॉपला ज्या ॲसेट क्लास रिटर्न आहे तिकडनं आपण काढून आपण परत जो अंडर परफॉर्म करतो ॲसेट क्लास तिकडे आपण अलोकेट करतो आणि मग थोड्या वेळाने बघतो की तो ॲसेट क्लास परत वरती येतो, राईट? त्याच्यामुळे एक रिबॅलन्सिंगमुळे पण तुम्हाला ऑटोमॅटिकली त्याचा ॲडव्हान्टेज मिळू शकतो आपण जर ॲसेट अलोकेशनमध्ये व्यवस्थित डिसिप्लिन अप्रोच केला तर.
तर ॲसेट अलोकेशन रिलेटेडच आहे की जसं आज आपण पाहतो की भारतीयांचं किंवा नॉर्मल सर्वांचं आज ॲसेट अलोकेशन म्हणजे मॅक्झिमम रिअल इस्टेट, उरलं सुरलं बँक एफ डीज किंवा पोस्टल डिपॉझिट्स, म्हणजे एट्टी नाईंटी पर्सेंट अलोकेशन याच्यामध्येच जातं. हार्डली आत्ता आत्ता गेल्या पाच सात वर्षात किंवा दहा वर्षात इक्विटी अलोकेशन किंवा mutual fund अलोकेशन थोडं थोडं वाढत चाललं आहे. पण जे रिअल इस्टेट किंवा गोल्ड याच्यामध्ये रिटर्न आणि इक्विटीचे रिटर्न, आणि मला हा थोडासा ग्लोबल व्ह्यू पाहिजे किंवा इंडियन व्ह्यू पाहिजे की इन्फ्लेशन ॲडजस्टेड जे म्हणतात किंवा न्यू आज जे एम बी ए किंवा सी एफ ए शिकतायत त्यांच्यामध्ये ही कन्सेप्ट आज पहिल्यांदा आली की इन्फ्लेशन ॲडजस्टेड रिटर्न पाहायला पाहिजेत किंवा रिअल रिटर्न, जे की आज मी शाळेत असताना बारा टक्क्याच्या एफ डीज होत्या, आज त्या एफ डी झाल्या सिक्स सेवन पर्सेंट. रिअल इस्टेटचे रिटर्न दोन हजार चार ते बारापर्यंत ऑलमोस्ट डबल डिजिट होते, नंतर ते थोडेसे स्टॅग्नंट झाले. तर त्याचा रोल किंवा त्या ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट आणि इन्फ्लेशन ह्याचं लिंकेज आणि actual real rate of return he concept जर समजावून सांगितली सर्व प्रेक्षकांना तर ते बरं होईल.
सी, आपण नॉर्मली बघतो रिटर्न्स कुठल्या याच्यात आपण नॉमिनल रिटर्न म्हणतो. नॉमिनल म्हणजे ॲक्च्युअल रिटर्न आपल्याला किती मिळाले, राईट? पण त्याच्यामध्ये बघायला पाहिजे की आपल्या प्रत्येक वर्षामध्ये इन्फ्लेशन असतं, राईट? आणि इन्फ्लेशन पूर्वी इंडियामध्ये ऑलमोस्ट लाईक आठ टक्के, eight percent, eight nine percent वगैरे होते.
eight nine
ओके, आता इन्फ्लेशन थोडं कमी झालं आहे because government R B I target करते इन्फ्लेशन, पण इन्फ्लेशन साधारणतः चार ते सहा पर्सेंटच्या आसपास आपण पकडून धरलं पाहिजे, राईट? ओके, तर तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करतायत कुठल्या ॲसेट, तर इन्फ्लेशनच्या वरती आपल्याला किती रिटर्न मिळते आहे, that is ते आपण त्याला रिअल रिटर्न म्हणतो, राईट? ते पॉझिटिव्ह पाहिजे. अदरवाईज काय होईल की आपल्याला दिसतंय रिटर्न एफ डीमध्ये तुम्हाला समजा सहा टक्के रिटर्न मिळते समजा आणि इन्फ्लेशन पण सहा टक्के आहे, तर ॲक्च्युली तुमचं व्हॅल्यू काहीच ग्रो झाली नाही, बरोबर आहे, तिकडेच राहिली आहे. तर आपल्याला एक रिअल रिटर्न बघायला पाहिजे की कसं आहे यावरती. आणि नॉर्मली आपण लॉंग टर्म आपल्याला वेल्थ क्रिएट करायची असेल तर आपल्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे असे की जिकडे आपले रिअल रिटर्न जे आहे, राईट, ते पॉझिटिव्ह राहील आणि जेवढं जास्ती तेवढी आपली तेवढं कंपाऊंडिंग होईल, राईट, तेवढी वेल्थ क्रिएशन आपल्याकडे होऊ शकेल.
ते पॉझिटिव्ह आहे.
ऑब्व्हियसली जेव्हा आपण रिटर्न बघतो, हायर रिटर्न, तर हायर रिस्क पण येते, राईट, कारण काय कुठलं फ्री काही लंच नसतं, राईट. सो त्याच्यामध्ये रिस्क म्हणजे व्होलॅटिलिटी पण आपल्याला येते, राईट, की कधी कधी त्याच्यामध्ये शॉर्ट टर्ममध्ये रिटर्न, त्यामुळे रिटर्न निगेटिव्ह पण होऊ शकतात. त्याच्यामुळे ती आपल्याला जाणीव करून नुसतं रिअल रिटर्न नाही पण ऑल्सो की त्या ॲसेट क्लासची काय व्होलॅटिलिटी आहे, राईट, ती पण आपल्याला लक्षात देऊन अकॉर्डिंगली आपल्याला त्यामध्ये ॲलोकेशन केलं पाहिजे. तर मी म्हणेन की आपल्याला ऑलवेज इन्व्हेस्टमेंट जे करतो आपण फ्युचरमध्ये जे करतो स्पेशली, तर आपल्याकडे जर टाईम होरायझन जास्ती असेल, राईट, यंग असाल तुम्ही, राईट, तर तुम्ही जास्ती रिस्की ॲसेट क्लास आहे जिकडे रिटर्न जास्ती आहे तिकडे आपण जास्ती ॲलोकेशन करू शकतो आणि त्याच्यामुळे आपले तिकडे रिअल रिटर्न्स पण जास्ती असतात, राईट. लाईक इक्विटीमध्ये for example, right, long term बघाल तुम्ही रिटर्न्स डेटा आहे, राईट, लास्ट वीस वर्षामध्ये वगैरे अराउंड थर्टीन पर्सेंटच्या आसपास आहे.
मला वाटतं मी काल म्हणजे गेल्या महिन्यात काहीतरी डेटा पाहिला होता की फोर्टी फोर इयर्सचे रिटर्न ॲव्हरेज फिफ्टीन पर्सेंट आहेत.
हां, बरोबर आहे. फॉर म्युच्युअल फंडची थोडे जास्ती असतील, बरोबर आहे. तर तुम्हाला जो एक्स्ट्रा रिटर्न मिळतोय, इन्फ्लेशन समजा त्या पिरियडमध्ये असेल सात पर्सेंट आठ पर्सेंट, तो जे एक्स्ट्रा तुम्हाला सात आठ टक्के रिटर्न मिळतोय, राईट, त्याचा बेसिकली तुम्हाला व्हॅल्यू तुम्हाला ॲक्च्युली क्रिएट करता, तुम्ही कॉर्पस क्रिएट करताय, राईट. सो तो एक आपल्याला दृष्टिकोन धरायला पाहिजे की इन्फ्लेशन किती आहे, त्याच्यावरती आपल्याला काय रिटर्न मिळतं आहे, ओके, त्याप्रमाणेच आपण आपलं जे ॲलोकेशन आहे त्या ॲसेट क्लासमध्ये केलं पाहिजे.
ओके, बरं, आता एक दोन क्वेश्चन आहेत म्हणजे शेवटचे, पण वेगळे विचारण्यापेक्षा एकच विचारतो. स्पेसिफिकली लास्ट तीन चार वर्षात जे new generation after lockdown equity market किंवा ट्रेडिंगमध्ये आले आणि ज्यांच्या माइंडमध्ये आजही असं आहे की share market is a way easy way to create wealth, तर त्यांच्या त्या तीन चार वर्षात मेजर करेक्शन असं पाहिलं नाही आणि बरेचसा डेटा येतो सेबीचा की एवढे लोक बुडले, एवढे लोकांचे एवढे लॉस झाले, तर त्यांच्यासाठी एक स्पेसिफिक असं सल्ला किंवा मार्गदर्शन काय कराल आणि एक नॉर्मल गुंतवणूकदाराने लॉंग टर्मला वेल्थ क्रिएट करण्यासाठी तुमच्या एक्सपिरियन्सप्रमाणे तुम्ही मार्गदर्शन कसे कराल?
नाही, तो तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की आता जे नवीन इन्व्हेस्टर आले, स्पेशली लास्ट तीन चार वर्षामध्ये जे आले आहेत, त्यांनी एक मार्केट वन वे मार्केट बघितले आपण, राईट. मी हे असंच हे बुल मार्केट बघितले आपण आता लास्ट कोविड नंतरचे आहे. मी एक बुल मार्केट जिकडे आपल्याला करेक्शन जास्ती दिसले, राईट, दहा पर्सेंटच्या वरती करेक्शन नाही झाली आहे, राईट.
त्याच्या अ- अगोदर तुम्ही बघाल, जे बुल मार्केट आले आहेत तिकडे मी बऱ्याच वेळा बघितले की ट्वेंटी पर्सेंटपेक्षा वरती करेक्शन आली आहे, राईट? आणि तरी मार्केट वरती गेले परत, राईट? तर त्यामुळे अम, त्या जे इन्व्हेस्टर जे आहे, जी अपेक्षा जी आहे, राईट, म्हणजे ते- म्हणजे काय अनरिझनेबल आहे म्हणे की मार्केट असंच चालू राहील आणि आपल्याला एवढेच रिटर्न मिळतील. तर ती एक आपल्याला अ, गोष्ट आपल्याला एक अ, जाणीव करून द्यायला पाहिजे इन्व्हेस्टर की बस की तुम्हाला आता मार्केटमध्ये आपण बघतोय लास्ट तीन सहा महिन्यामध्ये आहेत की मार्केटमध्ये थोडी करेक्शन आली आहे आणि बरेच स्टॉक्स आता करेक्ट झालेत, जे ट्वेंटी थर्टी फॉर्टी पर्सेंट पण करेक्ट झालेत, राईट? सो ते एक अ, आपल्याला एक्सपेक्टेशन आहे रिटर्न्सचं, राईट, ते आपल्याला रिसेट केलं पाहिजे. असं नाही की मार्केटमध्ये अ, तुम्हाला वीस टक्के, लास्ट तीन वर्षामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के रिटर्न मिळाले समजा, तर पुढे पण तेच रिटर्न मिळतील आपल्याला, तर ती अपेक्षा धरणं अ, चुकीचं राहील.
अच्छा, म्हणजे टोन डाऊन थोडंसं करायला.
राईट? हां, आपल्याला मार्केट जे लॉंग टर्म रिटर्न आहेत त्याच्यावर त्याच्या तिकडेच मार्केटचे रिटर्न कॉन्व्हर्ज होतील. त्याच्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे अ, अ, आणि असं पण होऊ शकतं की नेक्स्ट एक वर्षामध्ये, बऱ्याच वेळा बघितलं मार्केट, राईट, की मार्केट लॉंग टर्म रिटर्न कधी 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 मार्केट दोन तीन वर्ष काहीच रिटर्न देत नाही, राईट? स्पेशली काही की सेगमेंट्स ऑफ the market. तुम्ही स्मॉल कॅप इंडेक्स बघाल, टू थाउजंड एटमध्ये जो पीक झाला होता त्याला ऑलमोस्ट दहा वर्षे लागली परत यायला तिकडे, राईट?
आणि आणि आज सगळ्यांचा फेवरेट तोच झाला आहे स्मॉल कॅप.
हां, तोच झालं. तर ते तसं होऊ शकतं. त्याच्यामुळे it is important to know की बस लॉंग टर्म रिटर्न तुम्हाला मिळतील, राईट? तुम्ही कुठल्या मार्केटमध्ये, ॲसेट क्लासमध्ये पण कुठल्या लेवलला तुम्ही एंटर करतायत आहे, राईट, काय रिस्क आहे ते केले पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुम्ही अ, प्रत्येक लेवलला मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. जरी मार्केट खालती गेलं, राईट, तिथे पण तुम्ही पार्टिसिपेट केलं पाहिजे, जरी तेव्हा रिटर्न्स कमी असतील, राईट, पण ते परत नॉर्मलाइज होतील रिटर्न. सो ते एक आपण इम्पॉर्टंट ध्यानात ठेवून, ओके, की इकडनं ह्याच्या पुढे मार्केटमध्ये रिटर्न्स आपले कमी होऊ शकतील, करेक्शन पण होऊ शकेल मार्केटमध्ये, पण तिथे पण आपण कंटिन्युअसली इन्व्हेस्ट केलं पाहिजे. फक्त आपण ओव्हर एक्सपोजर नाही घेतलं पाहिजे मार्केटमध्ये. ते प्रॉब्लेम काय होतं की तुम्ही जेव्हा ओव्हर एक्सपोज करतात रिटर्न्सप्रमाणे, एक्सपेक्टेशन जास्ती आहे, मग तुमची ताकद जी आहे, क्षमता असते जी होल्ड करण्याची, ती कमी होते आणि आपण पॅनिक करतो नी ह्याच्या मार्केटच्या खालतीमध्ये. तर ते आपण एक अ, अ, जबाबदारी जर वागलं तर मार्केटमध्ये तुम्हाला लॉंग टर्म रिटर्न इकडनं पण, अरे मला वाटतं की ह्या लेवलपासनं पण जर इंडियाची इकॉनॉमी ज्या दृष्टिकोनात इकडनं ग्रो करेल लॉंग टर्म, राईट, तुम्हाला इकडनं पण रिझनेबल रिटर्न मिळू शकतील मार्केटमध्ये, राईट?
ओके,
आणि जसं मार्केटमध्ये करेक्शन इकडनं होईल तर मार्केट तुम्हाला जास्ती अट्रॅक्टिव्ह मिळेल, राईट? तुमची रिटर्न जे मार्केटमध्ये होतील ते आणखीन जास्ती होऊ शकतील, राईट? तर न पॅनिक न करता मार्केटमध्ये जर तुम्ही जर ॲक्च्युली मार्केट करेक्शनमध्ये जर ॲलोकेशन जास्ती केलं, जे म्हणतात ना जेव्हा फिअर असतं, सगळेजण जेव्हा विकतात तेव्हाच तुम्हाला चांगली व्हॅल्यू मिळते, राईट? आणि तेव्हा तुमच्याकडे अ, तुम्ही जर राईट ॲसेट अलोकेशन केलं असेल तर तुमच्याकडे ऑलवेज एक कॉर्पस आहे जो तुम्ही अशा ॲसेट क्लासमध्ये टाकले आहे, लाईक फिक्स्ड इन्कममध्ये वगैरे, किंवा तिकडनं तुम्ही तो आपण अ, इकडे शिफ्ट करू शकतो, राईट? किंवा आपल्याकडे तेव्हा क्षमता. त्यामुळे ॲसेट अलोकेशन इम्पॉर्टंट, because थोडा सर्टन कॉर्पस पाहिजे जो नॉन वोलेटाईल आहे, राईट, जिकडनं आपण शिफ्ट करू शकतो जेव्हा दुसरा ॲसेट क्लास आपल्याला जास्ती अट्रॅक्टिव्ह वाटतं तिकडे.
म्हणजे बेसिक दोनच प्रिन्सिपल फॉलो करायला पाहिजेत की एकतर पॅनिक न होणं आणि डिसिप्लिन राहायला पाहिजे.
डिसिप्लिन आणि एक्सपेक्टेशन जे रिटर्न्स आहे तुम्ही ते आपल्याला मॉडरेट केले पाहिजे, जे आपले लाँग टर्म आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक ॲडवायझर आहे, राईट? लाँग टर्म की अनपेक्षित आपण जर अपेक्षेपेक्षा जास्ती जर आपण रिटर्न एक्सपेक्ट करायला गेलो आणि त्याप्रमाणे आपण इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला तिकडे डिसअपॉइंटमेंट येण्याची शक्यता जास्ती आहे.
सर, thank you, आलात अ, तुम्ही तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून आणि शुद्ध मराठीमध्ये आमच्या सर्व प्रेक्षकांना जी mutual fund, स्टॉक मार्केटबद्दल जी माहिती दिली, त्यातून मला तरी विश्वास वाटतो की खूप सारे लोकांना वेल्थ क्रिएट करण्याचा मार्ग सापडेल आणि त्यातून आपण जे आर्थिक स्वावलंबन म्हणतो असं काही फॅमिलींना तरी मिळेल एवढं निश्चित आहे.
हो, आणि तुमच्यासारखे जे ॲडवायझर असतील जे त्यांना गाईड करतात प्रत्येक, तर नक्कीच अपेक्षा आहे की I think long term बघाल तुम्ही आणि इव्हन फ्युचरमध्ये पण I think आपले स्पेशली इंडिया we R आता एक ह्याला स्टेजला आहोत की जिकडे आपलं आउटलुक ओके चांगलं आहे आणि तसं झालं तर कंपनीजमध्ये मार्केटचं जे आहे रिटर्न्स लाँग टर्ममध्ये चांगली होण्याची आपल्याला आपण अपेक्षा धरू शकतो इकडनं.
तर तर सर, आल्याबद्दल. जस्ट माझी autobiography, मी मी जसा घडलो किंवा आर जी F S जसं बनलं त्याची एक.
Okay, thank you. Right, गुड गुड. त्या तुमच्याकडनं पण बऱ्याच लोकांना शिकण्यासारखं आहे, राईट? तुम्ही कसं स्वतःला ट्रेन केलं, राईट, आणि सेल्फ मेड आपण म्हणतो ना, म्हणून त्याप्रमाणे I think बऱ्याच लोकांना याच्यापासून एक इन्स्पिरेशन मिळू शकतं. Thank you, नमस्कार.
sir, नमस्कार, thank you.